नमस्कार, मी Pramod Pawar, Maharashtra twenty four news नेटमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. पॉडकास्ट या सेटअपचा उपयोग करून जास्तीत जास्त क्लिअर आवाज तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून आमची धडपड असते आणि ती धडपड आम्ही आज तुमच्यासमोर सादर करत आहोत. आणि आजपासून वेगवेगळ्या विषयांवर पुन्हा एकदा आपल्या बातम्या, आपले रिपोर्ट्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कालच आपण मुंबई वडोदरा महामार्गाचा व्हिडिओ बघितला आणि ज्या व्हिडिओमध्ये आपण आवाहन केलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे म मुंबई वडोदरा महामार्गामधील घोटाळ्याबाबतचे जे काही पुरावे आहेत ते आपण द्यावेत, आपण पुढे यावं, माहिती द्यावी, जेणेकरून हा भ्रष्टाचार आणि घोटाळ्याविरोधातला लढा आपल्याला बळकटपणे लढता येईल. आणि अनेक लोकांचे फोन आले, मेसेजेस आले, चांगला प्रतिसाद सगळ्यांनी दिला, त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो. आज विषय आहे आरोग्याचा. आरोग्याच्या विषयावर याआधीही आपण अनेक वेळा चर्चा केलेली आहे, अनेक विषय आपल्यासमोर आणलेले आहेत. परवा आलेला अनुभव आम्हाला तुमच्यासमोर आज शेअर करायचा आहे की त्या एका घटनेमुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालं की सरकार बदलत राहतील, मुख्यमंत्र्यांच्या खुर्च्या बदलत राहतील, पण गरीब सर्वसामान्यांना ज्या काही मूलभूत सुविधा मिळायला पाहिजेत त्यापासून गरीब सर्वसामान्य वंचितच राहतात. भिवंडी शहरातील म्हाडा कॉलनी परिसरातील एका अत्यंत गरीब कुटुंबातील रुग्णाला क्षयरोग झालेला आहे, ज्याला आपण टी बी म्हणतो. आणि हा रुग्ण गेले अनेक दिवस, अनेक वर्ष उपचारापासून वंचित किंवा गेला तर गोळ्या अवेलेबल नाही आहेत, कधी अवेलेबल होतात, त्याच्याकडे पैसे नाहीत, या सगळ्या फरफडीत जगत आहे आणि तो अत्यंत मरणासन्न अवस्थेत आलेला आहे. वय वर्ष त्याचं बेचाळीस आहे. टी बीचा रुग्ण असल्यामुळं त्याचं नाव आम्ही आपल्यासमोर डिस्क्लोज करू शकणार नाही. तो रुग्ण जेव्हा आपल्याला माहिती मिळाली, आपण त्यांना आय जी एमच्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांच्या टी बी रिलेटेड जे काम बघतात त्या एका अधिकाऱ्याने आपल्याला शिवडीचा पत्ता दिला. त्याने सांगितलं की शिवडीला याची ट्रीटमेंट होईल आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनाने माझे सहकारी मिलिंद कांबळे, जे आरोग्य विभागाचं काम बघतात आणि मुख्यमंत्री सहायता निधीचंही काम ते बघत असतात, गरिबांना मदत करण्यासाठी पुढे असतात, त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करत त्या प्रकरणाला मोफत ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून दिली, त्याला लागणाऱ्या खर्चाची व्यवस्था केली आणि त्याला शिवडीला पाठवलं. साधारणपणे दुपारी दोन वाजता भिवंडीवरून हा रुग्ण शिवडी येथील रुग्णालयात जायला निघाला. फोर्टला जे रुग्णालय आहे, जे स्पेशली क्षयरोगावर आहे, शासकीय रुग्णालय. आणि तिथे पोचल्यावर त्याला दाखल करून घेतलं नाही. तिथे त्याची फरफट झाली, तीन चार तास प्रवासात गेले, तीन चार तास त्या शिवडीला गेले. आम्हाला चेस्ट टी बी म्हणजे छातीमध्ये असलेल्या टी बी रोगाचा उपचार करता येतो, पोटामध्ये टी बी आहे या रुग्णाच्या, त्यामुळे आम्हाला उपचार करता येणार नाही. हा प्रकार तिथे समोर आल्यानंतर मग कुठे जायचं, मग पुन्हा या डॉक्टर्सला फोन कर, त्या डॉक्टरला फोन कर. पहिला तर सरकारी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी एक सवय पाडून घेतलेली आहे की कोणाचेही फोन घ्यायचे नाही. आपल्याला जेव्हा एखादा नातेवाईक किंवा रुग्णाचा नातेवाईक आपल्याला फोन करतो तेव्हा आपण तिथल्या डॉक्टरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो, पण ते कोणीही रुग्णाच्या फोनवरनं आपल्याशी बोलत नाही आणि कोणत्याही हॉस्पिटलचा लँडलाईन फोन आता अस्तित्वात नाही, लागत नाही. साधारणपणे रात्रीचे एक दीड वाजला त्यांना त्या शिवडीलाच, आणि मग एक दीड वाजता पुन्हा दुसरी ॲम्ब्युलन्स अरेंज करून त्या पेशंटला मिलिंद कांबळे यांनी के एमला पाठवलं. त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्सलाही पैसे नव्हते. त्या शिवडीला पहिल्यांदा टेस्ट वगैरे केल्या, त्याचा काही खर्च त्यांना झाला. मग के एमला पोचल्यावर त्यांना के एमला रात्री साधारणपणे दोन वाजता ते पोहोचले. दोन वाजता पोहोचल्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत फक्त या टेबलावर जा, त्या टेबलावर जा, इथे जा, हा फॉर्म भर, ती माहिती घे, असं सगळं केलं. आणि मग सकाळी जेव्हा मॉर्निंगला ओ पी डी सुरू झाली तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की तुझा सी टी स्कॅन करावा लागेल आणि पोटाची सोनोग्राफी करावी लागेल, या दोन गोष्टी केल्याशिवाय तुला आम्हाला दाखल करता येणार नाही. आदल्या दिवशी दुपारी दोन वाजता निघालेला रुग्ण दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत, दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत या सगळ्या फरफटीत पार बेजार होऊन गेलेला होता. सी टी स्कॅन करायचा तर परत तिथे एकवीसशे रुपये लागणार होते, त्यांच्याकडे पैसे नव्हते, त्यांचे मोबाईल डिस्चार्ज झाले, कोणी फोन लावून देत नव्हतं. आणि मग अखेर त्या कुटुंबियांनी, त्या पेशंटच्या नातेवाईकांनी कंटाळून पुन्हा त्या पेशंटला के ई एम हॉस्पिटलवरून भिवंडीला आणलं. हा परवा घडलेला किस्सा, किस्सा नाही म्हणता येणार त्यांना, तर परवा भरलेली घटना आहे. ही घटना अशा सगळ्या रुग्णांचं प्रतिनिधित्व करते की जे रोज रुग्णसेवेसाठी अशा प्रकारची फरफट सहन करतात. या रुग्णाच्या सोबत आम्ही त्याच्या संपर्कात होतो. मिलिंद कांबळेसारखा आरोग्यावर काम केलेला एक कार्यकर्ता सोबत होता, तरीही या रुग्णाला के ई एम रुग्णालयात दाखल करता आलं नाही आम्हाला. हे आमचं दुर्दैव आहे किंवा आमचा पराभव आहे. एकीकडे आपलं सरकार ट्रिलियनची अर्थव्यवस्था, ट्रिलियनची अर्थव्यवस्था अशा प्रकारच्या वल्गना करताना दिसतंय. Foreign investment, international debates, international conference आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जातात. सरकार स्थापनेमध्ये हजारो कोटींचा सट्टेबाजार आपण बघितला, ज्याच्यावर ज्याचे आरोप झाले. आत्ताच पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एका मताला हजार, पाचशे, दोन हजार, पाच हजार रुपयाचा बाजार करून एका एका विधानसभा मतदारसंघात शासकीय खर्चाची मर्यादा तीस पस्तीस लाख असली तरी वीस पंचवीस तीस करोड रुपये खर्च करण्याचा विक्रम आपल्या सगळ्या उमेदवारांनी केला. हे अलिखित सत्य आहे, ओपन सिक्रेट, की ज्याच्यावर अधिकृत काहीच बोलता येणार नाही, पण सगळ्यांना माहिती आहे की हे असा प्रकार घडलेला आहे. मग हे सगळे कोट्याधीश आमदार, कोट्याधीश खासदार, कोट्याधीश सरकार आपल्या गरीब सर्वसामान्य मतदारांना आरोग्य सेवा कधी देणार हा प्रश्न पुन्हा एकदा पडतो. हीच अवस्था प्रेग्नेंट म्हणजे गर्भवती महिलांची होते. वाडा, भिवंडी, जव्हार, मोखाडा, पालघर या सगळ्या भागातल्या गर्भवती महिला जेव्हा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, इथल्या तालुका रुग्णालयात, इथल्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालयातून त्यांना नाकारलं जातं तेव्हा त्यांनी कुठे जायचा हा प्रश्न पडतो. पालघरला सिव्हिल रुग्णालय उपलब्ध नाही. पालघर जिल्हा दोन हजार चौदा साली निर्माण झाला. दहा वर्षानंतर अजूनही पालघरला सिव्हिल हॉस्पिटल कार्यान्वित झालेलं नाही. त्यामुळे सगळा भार हा ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयावर आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम भागातल्या आदिवासी बांधवांना ठाण्याकडे जावं लागतं. आता दोन वर्षापासून ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयाचं नूतनीकरण सुरू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे यांनी मोठा कार्यक्रम उद्घाटनाचा करत नूतनीकरणाचा कार्यक्रम केला आणि त्यानंतर नूतनीकरणादरम्यान कुठल्याही रुग्णाची गैरसोय होणार नाही म्हणून एका दुसऱ्या आरोग्य संस्थेच्या इमारतीमध्ये सिव्हिल रुग्णालय सुरू केलं. पण तिथे पुरेशी रुग्णसेवा मिळते का हा प्रश्न कधीही कोणी विचारला नाही. कोणता आमदार, कोणता खासदार, कोणता जबाबदार लोकप्रतिनिधी कधी त्या हॉस्पिटलला जाऊन त्याने चौकशी केली नाही की इथे किती रुग्ण येतात, किती रुग्णांना उपचार दिले जातात आणि किती रुग्णांचे उपचार नाकारले जातात, हा प्रश्न कोणीही विचारत नाही. मागच्या वर्षी चांबळे या वाडा तालुक्यातल्या गावातली एक महिला रुचिता वड ही जेव्हा उपचारासाठी कुडूस रुग्णालयात प्राथमिक आरोग्य केंद्रात गेली, तिची फरफट एवढी झाली की फक्त पोटात दुखत असल्याने किंवा जुलाब लागले असल्याने पायी गेलेली पेशंट दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा मृतदेह घरी आला. तिला कुठेच उपचार मिळाला नाही. सिव्हिल हॉस्पिटलला तिला दोन तास फरफट केली, पुढे के एमला नेली, जे जेला नेली. तिला उपचार न मिळाल्यामुळे पुन्हा सिव्हिलला आणले आणि सिव्हिलमध्ये तिचा पोस्टमॉर्टेमच झालं. तिच्या नवऱ्याने, एका आदिवासी तरुणाने प्रचंड पाठपुरावा केला. पालघरचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाश निकम असतील, जिल्हा परिषदचे आरोग्य डी एच ओ असतील, सी ओ असतील, सगळ्यांकडे पत्रव्यवहार केला, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलले, पण कोणतीही प्रकारची कारवाई या प्रकरणात झाली नाही. डॉक्टरांना जी जबाबदारी दिलेली आहे, लाखो रुपयाचं वेतन ते सरकारी डॉक्टर घेतात, पण त्या बदल्यामध्ये तशी सेवा देतात का हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की जेवढ्या आरोग्य सेवेची गरज आहे तेवढं मनुष्यबळ यांच्याकडे आहे का हा एक प्रश्न आहे. <clears throat> आरोग्याची सेवा देताना sonography, x ray, C T scan या काही प्रमुख गोष्टी आवश्यक आहेत, अत्यावश्यक आहेत, पण त्या करण्याची सुविधा शासकीय इन्स्टिट्यूटमध्ये आहे का हा प्रश्न आहे. वाडा तालुक्यातला आर एच असेल, भिवंडीला ग्रामीण आंबाडीचा आर एच अस्तित्वातच नाही, भिवंडीचं उपजिल्हा रुग्णालय असेल, काशाचं उपजिल्हा रुग्णालय असेल, जव्हारचं उपजिल्हा रुग्णालय असेल, हे मोठमोठ्या इमारती, कोट्यावधी रुपयाचा खर्च असलेल्या इमारती आहेत. यातल्या एकही इमारतीमध्ये x ray, C T scan, sonography होत नाही. यांच्याकडे सोनोग्राफीच्या मशीन्स आहेत पण यांच्याकडे रेडिओलॉजिस्ट नाही आहेत.
प्रायव्हेटमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दहा दहा ठिकाणी सोनोग्राफी सेंटर चालतात, दहा दहा सिटी स्कॅन सेंटर सुरू आहेत, तिथे टेक्निशियन मिळतात, रेडिओलॉजिस्ट मिळतात, गव्हर्नमेंटला का मिळत नाही हा प्रश्न आहे. कोणत्याही प्राथमिक आरोग्य केंद्रात पूर्ण वेळ M B B S doctor नाही. M B B S doctor फक्त सहा महिन्याचा बॉन्ड असल्या कारणाने त्यांना ते करणं कंपल्सरी असल्यामुळे ते पी एच सीमध्ये येतात, दोन तीन महिने काम करतात, मग एखादं पत्र टाकतात, एखादी सेटिंग लावतात, एखादा रेफरन्स आणतात आणि पुन्हा पळ काढतात. कुडूस पी एच सीमध्ये असलेला M B B S doctor Samadhan Pagar यांनी अत्यंत निकृष्ट आरोग्य सेवा दिली, अनेक रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार केला, पण त्यालाही गव्हर्नमेंटने त्यांच्याच डिपार्टमेंटमधून पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी म्हणजे डिपार्टमेंटल पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी त्याला पदव्युत्तर शिक्षणासाठी मदत केली आणि त्याला पुढे पाठवलं. म्हणजे एखादा डॉक्टर एखाद्या रुग्णाच्या जीवाशी खेळतो तर सरकार त्यां सरकारी पैशामध्ये त्याचा लांगुल चालन करण्याचं काम करते. हे उदाहरण आम्ही कुडूसला पाहिलं. असे सगळे सरकारी इन्स्टिट्यूटमध्ये प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पा अर्थसंकल्पामध्ये कोट्यावधीची दुरुस्तीची, रिनोव्हेशनची, वेगवेगळ्या प्रकारच्या कामांची निधीची यादी आपण बघतो, पण प्रत्यक्षात याची रुग्णांना किती याचा लाभ होतो हा प्रश्न आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवा ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत गवगवा करत सुरू केलेली सेवा, हजारो ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेसाठी उतरवल्या, खूप चांगली सेवा ते लोक देतात, ते ड्रायव्हर्स देतात, त्यांच्यासाठी कर्मचारी देतात. पण गेले पंधरा दहा बारा पंधरा वर्ष या ॲम्ब्युलन्स दुरुस्त करण्याचं किंवा त्या बदलण्याचं काम सरकारने केलं का? अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी पहिल्याच भाषणामध्ये विधानसभेमध्ये स्वतःचे ऑफिसेस आणि आमदार निवारा, आमदार मनोरा, आमदार निवास हे चांगल्या दर्जाचं बांधावं म्हणून अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना शुभेच्छा देताना विनंती केली. हेच अजितदादा पवार राज्यातल्या सगळ्या एकशे आठ ॲम्ब्युलन्स या दुरुस्त करून त्या नव्या गाड्या देण्याचा मागणी करतील का, हा प्रश्न आहे. आज जव्हार, मोखाडा, वाळा, विक्रमगड, डहाणू, तलासरी सारख्या दुर्गम भागात रस्ते नाही आहेत. त्या ठिकाणी या पाच पाच लाख किलोमीटर चाललेल्या ॲम्ब्युलन्स तो ड्रायव्हर कसा घेऊन जातो ते ड्रायव्हरलाच माहिती. स्टेअरिंग, टायर्स, व्हील सगळं तुटायला आलेलं आहे. मागे रुग्ण बघ बसला, पेशंट झोपला, कोणत्या क्षणी तो पेशंट दरवाजा निघून बाहेर पडेल याची गॅरंटी नाही. एखादी प्रेग्नेंट महिला, अनेक प्रेग्नेंट महिला जेव्हा त्यांना प्रसूतीसाठी त्या रुग्ण ॲम्ब्युलन्समध्ये प्रवास केला जातो तेव्हा रस्त्यातले खड्डे आणि ॲम्ब्युलन्सची दुरावस्था या सगळ्या आदळा आपटीमध्ये अनेक वेळा महिलेची डिलिव्हरी त्या ॲम्ब्युलन्समध्येच होते. या सगळ्या आरोग्य व्यवस्थेची दुरावस्था बदलणार कधी? कोणता लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य या आरोग्य व्यवस्थेवर बोलणार हा प्रश्न आहे. सत्तार आम्हाला परवा आलेल्या त्या रुग्णाच्या अनुभवातून आम्ही सांगतो की जी फरफट त्या टीबीच्या रुग्णाची झाली ही फरफट दररोज हजारो हजारो लोकांची होते. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकले म्हणजे सगळे प्रश्न सुटले का, हा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारण्याची वेळ आलेली आहे.
लाडक्या म्हणजे खात्यात पंधराशे रुपये टाकले म्हणजे त्यांना शिक्षण मिळालं का? पंधराशे रुपये खात्यात टाकले म्हणजे त्यांना आरोग्यसेवा मिळाली का? माझ्या प्रत्येक गर्भवती महिला बहिणीला तिच्या सुखरूप प्रसूतीची शाश्वती सरकार देईल का? माझ्या प्रत्येक रुग्ण गरिबाला त्याच्या उपचार त्याचा मोफत होण्याची शाश्वती सरकार देईल का? हा प्रश्न विचारण्याची आता वेळ आली आहे. प्रश्न अनेक आहेत, उत्तर सापडत नाही. यापुढेही अनेक प्रश्नांसोबत प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी आपण आपल्यासमोर येणार आहोत. तुर्तास या आरोग्य विषयावर आज आपलं आपल्याला या सगळ्या विश्लेषणावर काय वाटलं याची प्रतिक्रिया आपण जरूर कळवावी. आपल्याला आरोग्याबाबत आलेले अनुभव, चांगले वाईट अनुभव आपण कमेंटमध्ये पाठवावे किंवा आमच्या नंबरवर शेअर करावे. आमचा नंबर तुम्हाला माहितीच आहे, nine five zero three nine four nine triple four, nine five zero three nine four nine triple four या नंबरच्या व्हॉट्सॲपवर जर तुम्ही आम्हाला अपडेट केला तर आम्हाला आरोग्याबाबत अधिक चांगल्या प्रकारे बातमी करता येईल, रिपोर्ट करता येईल. तूर्तास थांबतो. धन्यवाद.